नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय सध्या तरी शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बनला आहे. राज्यातील निवडणुका होऊन 3 महिने झाले तरी अद्याप या कर्जमाफीचा निर्णय घेतला गेला नाही. याला काही कारणेही आहेत. पहिले कारण म्हणजे महायुती सरकारला राज्यात आपली सत्ता येईल असे वाटत नव्हते. मग जाता जाता महाविकास आघाडीला गोत्यात आणण्यासाठी ही घोषणा केली होती. तशी घोषणा महाविकास आघाडीने सुद्धा केली होती. पण महाराष्ट्रातील शेतकरी खूप हुशार आहेत. त्यांना एकच गोष्ट माहीत होती की केंद्रात सरकार भाजपचे आहे आणि कर्जमाफी फक्त महायुतीच देऊ शकते. त्यामुळे त्यांनी भरभरून मतदान करून कर्जमाफीचा चेंडू महायुतीकडे टोलावला. दुसरे कारण म्हणजे महायुती फक्त पीक कर्जमाफीवर थांबली नाही. त्यांनी निवडणुकाआधीच लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. म्हणजे जर महाविकास आघाडीचे सरकार आलेच तर त्यांची या योजना चालवता चालवता दमछाक व्हावी. पण राज्यातील महिला मंडळ ही शेतकऱ्यापेक्षा हुशार निघाले. त्यांनाही माहीत होते की ही योजना महायुतीच कायम चालू ठेवेल, म्हणून महायुतीला भरभरून मतदान करून लाडक्या बहिणीने आपल्या हप्त्याची सोय केली. या दुसऱ्या कारणामुळे म्हणजे लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारचीच दमछाक व्हायला लागली. आता ती बंदही करता येईना आणि चालूही ठेवता येईना अशी बिकट अवस्था सरकारची झाली आहे. आता सरकारपुढे असा पेच निर्माण झाला आहे की कर्जमाफीच्या घोषणेमुळे शेतकरी कर्जभरणा करायला तयार नाही. तेव्हापासून सर्व शेतकरी थकीतमध्ये जात आहेत. त्यामुळे बँकावर व्यवहारातील खेळते भांडवल अडकून ठेवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे राज्यातील सर्व बँकांचा सुद्धा सरकारवर प्रचंड दबाव पडू लागलेला आहे. तिसरे कारण म्हणजे राज्यातील इतर योजना, मग त्या शेतकरी योजना असो की श्रावणबाळसारख्या योजना असोत किंवा इतर अनुदान योजना असो, ही सर्व देणी देण्यासाठी राज्य शासनाकडे पुरेसा निधी शिल्लक राहत नसल्यामुळे आणि त्यांचीच देणी देता देता बेजार झाल्यामुळे राज्य शासनाकडून कर्जमाफीचा निर्णय पुढे ढकलला जात आहे. शेतकरी कर्जमाफीची घोषणा निवडणुकावेळी घेतली असली तरी सध्या तरी आर्थिक कोंडीत सापडलेले सरकार याबाबत स्पष्टपणे बोलताना दिसत नाही. आता चौथे कारण म्हणजे राज्यातील विरोधी पक्ष. हे विरोधी पक्ष कर्जमाफीच्या विषयावर सरकारला धारेवर धरताना दिसत नाही. विधानसभेत एक दोन वेळेस प्रश्न विचारला म्हणजे काम झाले असे नसते. त्या प्रश्नावर एकही विरोधी आमदार बाजू लावून उभा नाही. त्यांचे फक्त कोण कोणास काय म्हणाले आणि यावर आम्ही काय म्हणालो यातच विरोधक त्यांचा वेळ वाया घालवतोय. विरोधकाचे कामच असते की केलेल्या घोषणा शासनाकडून पूर्ण करून घ्यायच्या, पण तसे होताना दिसत नाही. सर्व विरोधक काहीतरी बरळतात, मग त्याला उत्तर मिळते, मग उत्तरास उत्तर, यातच वेळ जातोय. पण हे लक्षात घेण्यासारखे आहे की शेतकरी कर्जमाफीची आशेने वाट पाहतोय, याचा विसर सर्वांनाच पडलेला दिसतोय. धन्यवाद.